लोकसभा निवडणुकीत महायुतीला तडीपार करण्याची गर्जना करणाऱ्यांना जनतेनं कोकणातून हद्दपार केले. आता राज्यातील शिक्षक आणि पदवीधर अशा 4 मतदारसंघांची निवडणूक ही महाराष्ट्रात नवीन नॅरेटिव्ह करणारी ठरेल आणि या निवडणुकीत महायुती चारही जागा मोठ्या मताधिक्यानं जिंकेल असा विश्वास उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी व्यक्त केला आहे. कोकण पदवीधर मतदारसंघात महायुतीमधून भाजपचे विद्यमान आमदार निरंजन डावखरे निवडणूक लढवत आहेत. आमदार डावखरे यांच्या प्रचारार्थ काल ठाण्यात आयोजित करण्यात आलेल्या विजय संकल्प मेळाव्यात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी उपस्थितांना मार्गदर्शन केलं. यावेळी आमदार डावखरे यांच्या व्हिजन डॉक्युमेंटचं प्रकाशन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी ठाण्याचे नवनिर्वाचित खासदार नरेश म्हस्के, डॉक्टर हेमंत सावरा, माजी केंद्रीय मंत्री कपिल पाटील, मंत्री रवींद्र चव्हाण, आमदार गणेश नाईक, आमदार गीता जैन, प्रताप सरनाईक, मनीषा कायंदे, रमेश पाटील, मंदा म्हात्रे, उमा खापरे, माजी खासदार राजेंद्र गावित, आमदार रवींद्र फाटक, राष्ट्रवादीचे नेते प्रमोद हिंदूराव, आनंद परांजपे, मनसेचे नेते अविनाश जाधव, अभिजित पानसे, रिपाईचे भास्कर वाघमारे, माधवी नाईक, भाजप ठाणे शहर जिल्हा अध्यक्ष संजय वाघोले आदींसह भाजप, शिवसेना, राष्ट्रवादी, मनसे आणि रिपाईचे पदाधिकारी आणि कार्यकर्तेही उपस्थित होते. ठाण्यात काल कोकण पदवीधर निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर महायुतीच्या विजय संकल्प मेळाव्यात उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी महाविकास आघाडीवर टीका केली. लोकसभा निवडणुकीत ठाणे जिल्हा आणि कोकण विभागात महायुतीला प्रचंड यश मिळालं. येथील 6पैकी 5 जागा महायुतीनं जिंकल्या. भिवंडीची जागा मिळू शकली नसून येथे काय घडलं हे सर्वांनाच माहीत आहे. मुंब्र्यात जे झालं तेच भिवंडीत झालं असल्याचंही उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी यावेळी सांगितलं.
आज बकरी ईदचा उत्सव मुस्लिम बांधवांनी ठाणे शहरात मोठ्या उत्साहात साजरा केला. शहरातील विविध भागात नमाज पठण करून मुस्लिम बांधवांनी ईद उल अजहा साजरी केली. ठाणे शहरातील प्रमुख मशिदींमध्ये पहाटेपासूनच नमाज पठणासाठी मुस्लिम बांधवांनी गर्दी केली होती. नमाज पठणानंतर एकमेकांना आलिंगन देत ईद मुबारक म्हणत त्यांनी आनंदोत्सव साजरा केला. शहरातील विविध ठिकाणी बकरी ईदच्या निमित्तानं धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी विविध धार्मिक स्थळांवर विशेष नमाज पठण, कुराण पठण आणि धार्मिक प्रवचनांचं आयोजनही करण्यात आलं. यावेळी मुस्लिम बांधवांनी आपल्या कुटुंबियांसोबत आणि मित्रमंडळींसोबत सणाचा आनंद घेतला. बकरी ईदच्या निमित्तानं मुस्लिम बांधवांनी पारंपरिक कपडे परिधान केले होते आणि गोडधोड पक्वान्नांचे खास मेनू तयार केले होते. विविध प्रकारच्या मांसाहारी आणि शाकाहारी पक्वानांचे मोठ्या प्रमाणात वितरणही करण्यात आलं. यावेळी गरीब आणि गरजू लोकांनाही मदत करण्यात आली. ठाणे शहरातील पोलीस प्रशासनानं सुरक्षेच्या दृष्टिकोनातून कडक उपाययोजनाही केल्या होत्या. शहरातील प्रमुख ठिकाणी पोलीस बंदोबस्त तैनात ठेवण्यात आला होता. कोणत्याही अनुचित प्रकाराला आळा घालण्यासाठी विशेष पोलीस पथक तैनात करण्यात आलं होतं. ईदच्या निमित्तानं शहरातील सर्वधर्मीय नागरिकांनी एकत्र येऊन सद्भावना आणि ऐक्याचा संदेश दिला. ठाणे शहरातील बकरी ईद उत्साहाने आणि शांततेत साजरी करण्यात आल्याचं या निमित्तानं दिसून आलं. विविध पदांकरिता ठाणे ग्रामीण पोलीस भरती प्रक्रिया येत्या 19 जूनपासून सुरू होणार असून 119 पदांसाठी ही भरती प्रक्रिया पार पडणार आहे. यामध्ये 7019 उमेदवारांचे अर्ज प्राप्त झाले असून यामध्ये 1015 महिलांचे अर्ज प्राप्त झालेत, तर पुरुषांचे 6004 अर्ज प्राप्त झालेत. 19 जूनपासून मुंब्र्यातील मौलाना अबुल कलाम आझाद स्टेडियम येथे ही भरती प्रक्रिया पार पडणार आहे. या संदर्भात आज ठाणे ग्रामीण पोलीस अधीक्षक डॉक्टर DS स्वामी यांनी पत्रकार परिषदेत या संदर्भात माहिती दिली. तसंच जे उमेदवार येतील त्यांची गैरसोय होणार नाही याची संपूर्ण काळजी घेतली जाणार असल्याची माहिती त्यांनी दिली आहे. या भरती प्रक्रियेमध्ये शारीरिक चाचणी पार पडणार आहे. सध्या पावसाचे दिवस आहेत म्हणून 100 मीटरचा जो ट्रॅक आहे त्या ठिकाणी पूर्णपणे वॉटरप्रूफिंग करण्यात येणार आहेत. जे उमेदवार मध्यरात्री येतील किंवा पहाटे येतील त्यांची राहण्याची व्यवस्था करण्यात येणार असल्याची माहिती डॉक्टर DS स्वामी यांनी दिली आहे. तसंच काही अडचण येऊ नये यासाठी ॲम्ब्युलन्स देखील तैनात ठेवण्यात येणार आहे. तर कोणत्या उमेदवाराला काही शंका असेल तर तातडीनं त्या शंकांचं निरसन करणार असल्याची माहिती डॉक्टर DS स्वामी यांनी या पत्रकार परिषदेत दिली.
एक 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 सर. हाँ.
ठाणे ग्रामीण पोलीस भरती च्या अनुषंगानं ही प्रेस कॉन्फरन्स आहे. ठाणे ग्रामीण जिल्ह्यामध्ये एकंदरीत 119 पदांची ही पोलीस भरती आहे. त्यामध्ये 7019 उमेदवारांचे अर्ज प्राप्त आहेत. त्यामध्ये एकूण 1015 महिलांचे अर्ज प्राप्त आहेत. त्या अनुषंगानं ही भरती जी आहे ती 19 जून पासून सुरुवात करण्यात येणार आहे आणि ती 1 जुलैपर्यंत ही फिजिकल एक्झामिनेशनची भरती चालेल. ह्याच्यामध्ये जे आहे ते उमेदवार जे या ठिकाणी येणार आहेत त्यांच्यासाठी ही जी परीक्षा आहे, ही फिजिकल एक्झामिनेशन जी आहे ती शारीरिक चाचणी ही मुंब्रा या ठिकाणी मौलाना अबुल कलाम आझाद स्टेडियम जे आहे, TMC Thane municipal कॉर्पोरेशनचं, त्या ठिकाणी ही आयोजित करण्यात आलेली आहे. त्या ठिकाणी सिंथेटिक ट्रॅक आहे, त्याच्यामुळे पावसाचा ट्रॅकवरती परिणाम होऊन विद्यार्थ्यांना, उमेदवारांना त्रास होणार नाही, ह्या अनुषंगानं त्या ठिकाणी ते नियोजन करण्यात आलेलं आहे. यामध्ये आम्ही उमेदवार जे येणार आहेत त्यासाठी 100 मीटरचा जो ट्रॅक आहे त्या ट्रॅकवरती पण आम्ही चिखल पडून हो पावसाने चिखल होऊ नये म्हणून आम्ही त्या ठिकाणी पूर्ण वॉटरप्रूफिंग आम्ही त्याचं करत आहोत. त्याचबरोबर उमेदवार जर समजा मध्यरात्री आले किंवा पहाटे आले तर उमेदवारांना त्या ठिकाणी आतमध्ये आपण त्या ठिकाणी टेंट टाकून त्या ठिकाणी त्यांना बसण्याची, राहण्याची त्या ठिकाणी आपण व्यवस्था करत आहोत.
सर्व नागरिकांना आवाहन करण्यात येत आहे की सध्या डासांमार्फत पसरणाऱ्या डेंग्यू या आजाराचा प्रसार रोखण्यासाठी प्रत्येकाने पुढीलप्रमाणे कार्यवाही करावी. डेंग्यू आजार एडिस इजिप्ती हा डास चावल्याने होतो. या डासांची पैदास साचलेल्या किंवा साचवलेल्या स्वच्छ पाण्यामध्ये होते. 8 दिवसांपेक्षा जास्त दिवस पाणी उघडे व साचून राहिल्यास त्यात डास अंडी घालतात. अंड्यांच्या अळ्या तयार होऊन पुढे डास तयार होतात. यासाठी आपल्या घरातील पाणीसाठे, उदाहरणार्थ बॅरल्स, पिंपे, टाक्या, हौद, रांजणे इत्यादी दर आठवड्याला रिकामे करून घासून पुसून कोरडे करून पुन्हा भरावे. एक दिवस कोरडा दिवस म्हणून पाळावा. पाणीसाठ्यांना घट्ट झाकणे बसवावीत किंवा जुनी साडी, चादर, धोतर यांनी बांधून झाकून ठेवावीत, म्हणजे डास त्यात जाऊन अंडी घालणार नाहीत. घराच्या गच्चीवर, आजूबाजूला, अंगणात कोठेही पाणी साचू देऊ नये. भंगार सामान उघड्यावर टाकू नये. उदाहरणार्थ टायर्स, प्लास्टिक सामान, कुंड्या, टाकाऊ वस्तू इत्यादी. अशा सामानात पावसाचे पाणी साठून त्यात डेंग्यूच्या डासांची पैदास होते. घरातील कूलर्स, फ्रीजच्या पाठीमागील ट्रे हे देखील वेळोवेळी कोरडे करावेत. लक्षात ठेवा, नुसत्या फवारणीने डास घनता कमी होत नाही, तर त्यासाठी डास पैदास ठिकाणे नष्ट करणे ही आपल्या सर्वांची जबाबदारी आहे.
कोणताही ताप अंगावर न काढता जवळच्या शासकीय रुग्णालयात मोफत औषधोपचार घ्या. अशा प्रकारे नागरिकांनी सहकार्य केल्यास डेंग्यूचा प्रसार रोखणे सहज शक्य आहे.
ठाणे जिल्हाधिकारी कार्यालय आणि पारसिक वेलफेअर फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमानं काल श्री स्वामी समर्थ मंगल कार्यालय, दत्तवाडी, कळवा येथे आयोजित केलेल्या मोफत दाखले वाटप शिबिरात 672 नागरिकांनी विविध दाखल्यांचा लाभ घेतला असल्याची माहिती राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेश प्रवक्ते, ठाणे व पालघर समन्वयक, ठाणे जिल्हा अध्यक्ष आनंद परांजपे आणि प्रदेश सरचिटणीस अल्पसंख्याक निरीक्षक नजीब मुल्ला यांनी दिली आहे. ठाणे जिल्हाधिकारी कार्यालय आणि पारसिक वेलफेअर फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमानं काल सकाळी 10 ते सायंकाळी 5 या वेळेत श्री स्वामी समर्थ मंगल कार्यालय, दत्तवाडी, कळवा येथे मोफत दाखले वाटप शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. यामध्ये रहिवासी दाखला, अधिवास, उत्पन्नाचा दाखला आणि ज्येष्ठ नागरिक दाखला असे 672 विविध दाखले नोंदवण्यात आले. या मोफत दाखले वाटप शिबिराचा नागरिकांनी मोठ्या प्रमाणात लाभ घेतल्याची माहिती प्रदेश प्रवक्ते आनंद परांजपे आणि प्रदेश सरचिटणीस नजीब मुल्ला यांनी दिली आहे. यावेळी माजी नगरसेवक प्रकाश बर्डे, उमेश पाटील, विजया लासे, मंगला कळंबे, राजेंद्र साप्ते, राष्ट्रवादी काँग्रेस ठाणे जिल्हा सरचिटणीस प्रभाकर सावंत, रवींद्र पालव, प्रदेश युवक उपाध्यक्ष आदित्य धुमाळ, विद्यार्थी अध्यक्ष कौस्तुभ गायकवाड, परिवहन सदस्य नितीन पाटील, मोहसिन शेख, युवक कार्याध्यक्ष संदेश पाटील, अल्पसंख्याक सेलचे अध्यक्ष हुसेन मणियार, सामाजिक न्याय विभागाचे अध्यक्ष मंगेश सूर्यवंशी, कार्याध्यक्ष कुणाल सांबळे, वैद्यकीय आरोग्य कक्ष कार्याध्यक्ष रोहन जाधव, कार्यकारिणी सदस्य दीपक पाटील, दिनेश बने, सुनील पाटील, पल्लवी गीत, मयूर आरोटे, युवक पदाधिकारी रोहित रायकर, शहबाज चेऊलकर, संदीप शिंदे, नाशिर शेख आदी पदाधिकारी आणि कार्यकर्तेही मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
आमचे सर्व सुखसुविधांनी इथे तातडीने दाखले वाटप करण्याचा कार्यक्रम चालू आहे. आज रजिस्ट्रेशन आहे. रजिस्ट्रेशन नंतर प्रत्येक दाखल्यांचे त्यांचे अपलोड होणार आणि त्यांना रसीद दिली जाईल आणि 25 तारखेला संध्याकाळी इथेच त्यांना त्यांच्या घराजवळच त्यांना दाखले पण दिले जातील.
साहेब, आता शाळा आणि कॉलेज सुरू होते, त्यासाठी विद्यार्थ्यांना लागणारे जे त्रास आहे तो
ॲडमिशन आणि बाकीचे गोष्टींसाठी कायदेशीररित्या लागणारे कागदपत्र तयार करण्यासाठी सर्टिफिकेटची गरज लागते. पण सर्टिफिकेट घेत असताना सर्वसामान्य नागरिकांना ज्ञान नसतं का कुठले पेपर घेऊन जायचे आणि त्याला फेरे मारायला लावतात. तर म्हणून त्याच्यासाठीच हे सर्व दाखले उपयोगी पडतील म्हणून एक छोटासा उपक्रम आम्ही नागरिकांच्या सेवेसाठी इथे उपस्थित केला.